तर नमस्कार मित्रांनो, welcome to BarvESTv. जसं मी तुम्हाला काल बोललो होतो की माझं silverplaybutton आलेलं आहे अमेरिकामधून, तर मी त्याची अनबॉक्सिंग करणार होतो, तर त्याचा video मी आत्ता बनवणार आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले सांगतो, मला जे silverplaybutton अमेरिकावरून दुबईला आलं आणि दुबईवरून इंडियामध्ये आलं, टोटल सात दिवस लागले मला silverplaybutton येण्यासाठी. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो, माझं जे silverplaybutton आहे त्यासाठी मला खूप मेहनत घ्यायला लागली. आणि असं लोक बोलतात की काय सक्सेसफुल व्हायचं असं लाईफमध्ये तर त्याला आपल्याला खूप स्ट्रगल करायला लागतो आणि खूप दिवस वेट करायला लागतो. तर मी तसं तीन वर्ष वेट केला आणि त्यानंतर माझं silverplaybutton आलं. आणि मध्ये मध्ये दोन वर्ष मी बघितलं की माझे video काय हिट होतच नव्हते, मला काही व्ह्यूज पण येत नव्हते, तरी मी त्याच्यावरती video अपलोड करत गेलो आणि अचानक म्हणजे माझा video हिट झाला आणि माझे सबस्क्रायबर गेन व्हायला लागले आणि आज तुमच्यामुळे माझे दीड लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर मला खूप आनंद होतो की माझे इन्स्टाला नाही, फेसबुकला नाही, इतर कोणी माझे मित्रसुद्धा नाही एवढे, पण YouTube फॅमिलीने मला एवढा सपोर्ट केलेला आहे की माझे दीड लाख सबस्क्रायबर लोक आज माझं जे मी बोलतो ते ऐकता, मला खूप आनंद वाटतो आणि माझे व्हिडिओज बघता, लाईक करता, कमेंट करता आणि आज जे काय आहे सगळं तुमच्यामुळे आहे. तर मी तुम्हाला माझं silverplaybutton एक असं दाखवतो, हे तुम्ही बघू शकता, silverplaybutton आहे. ह्याची मी थोड्या वेळात अनबॉक्सिंग करेल, ठीक आहे. आणि मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की YouTube चॅनल चालू करणं हे काय खूप अवघड गोष्ट नाही, एकदम सोपी गोष्ट आहे. बघा, तुम्हाला हा बिन भांडवली धंदा आहे. तुम्ही फक्त तुमचं ईमेल ॲड्रेस राहतो, तुमच्याकडे एक फोन आहे. तुम्हाला मी सांगतो बघा, मोठे मोठे यूट्यूबरकडे वीस वीस हजाराचे कॅमेरे राहतात, दहा हजाराचं माईकसुद्धा येतो. तर मी तुम्हाला सांगतो, मी फक्त माझ्या चौदा हजाराच्या फोननी आणि दीडशे रुपयाच्या माईकनी, हा चौदा हजाराचा फोन आहे, साधा फोन, ह्याच फोनवरती मी दीड लाख सबस्क्रायबर पूर्ण केले माझे. माझ्याकडे काय मोठं स्टुडिओ नव्हतं की माझ्याकडे मोठे कॅमेरा असं होते का माझ्याकडे मोठा माईक होता, फक्त घरात बसून मी हे काम केलं आणि त्याचे मला आज डॉलरमध्ये पेमेंट होते. तुम्ही विचार करू शकता डॉलरमध्ये माणूस किती कमवतं. तर तुम्ही सुद्धा एक चॅनल चालू करू शकता. तर माझी इच्छा की तुम्ही स्वतः चॅनल चालू करा. आणि समजा तुम्हाला एक सांगतो, तुम्ही बाहेर जाऊन काय रोजची मेहनत करत असाल तर त्याचा डबलनीच भेटेल तुम्हाला. समजा तुम्ही दिवस रात्र मेहनत केली, पण तुम्ही जर इकडे अर्धा तास जरी काम करताय तर तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही डॉलरमध्ये खूप कमवू शकता. एक अंदाजे तुम्हाला सांगतो, जर तुमचं चॅनल हिट झालं, तुमचे सबस्क्रायबर एक लाख झाले आणि तुमचा वॉच टाईम चांगला येतोय, तुमचे सबस्क्रायबर चांगले आहेत, तर तुम्ही महिन्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये आरामशीर कमवू शकता. ही तर सुरुवात झाली, कारण की एक लाख सबस्क्रायबर आहे तेव्हा. नंतर हळूहळू जसे तुमचे चार पाच लाख सबस्क्रायबर होतील त्याच्यानंतर तुम्ही विचारच करू नाही शकत की तुम्ही लाख रुपये सुद्धा कमवू शकता महिन्याला. बघा मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, सगळे दिवस काय सारखे नसतात. तर ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला थोडासा संयम पण ठेवावा लागणार आहे, कारण की सक्सेसफुल होणं एका रात्रीचं काम नाही आहे. मला तीन वर्ष लागले आणि त्या तीन वर्षामध्ये मी खूप डिमोटिवेट पण झालो होतो. मला वाटलं की यूट्यूबर वगैरे बनणं काय माझं काम नाही आहे, मी काय करू शकत नाही याच्यामध्ये. पण तुम्हाला सांगतो, मी काही गोष्टीमध्ये चांगला होतो, मी फोटो एडिटिंगमध्ये चांगला होतो. मी जे काही शिकलो सगळं यूट्यूबलाच पाहूनच शिकलेलो. मला काहीच माहिती नव्हतं या गोष्टीचं नॉलेज की फोटो कसे एडिट करता, video कसे एडिट करता. तर मी YouTube ला बघून सगळं शिकलो. मला फोटो एडिट करता येत होते, तर मी विचार केला की मी video सुद्धा एडिट करू शकतो आणि तेच video एडिट करून मी आज YouTube ला टाकतोय. फक्त दिवसाला फक्त अर्धा तास काम करतो मी आणि त्या अर्धा तासाचे मला खूप चांगले पैसे भेटतात काम करून. मला आज कुठं कामाला जायची गरज नाही. मी खूप गब्ब खूप म्हणजे खूप बॉस आहे आज मी. आज स्वतःचा बॉस मीच आहे. मला कोणाकडे काय काम करायची सुद्धा गरज नाही. तर तुम्ही स्वतः YouTube चं चॅनल चालू करा. काय नाही लागत YouTube चं चॅनल चालू करायला, फक्त ईमेल ॲड्रेस लागतो, एक चांगला फोन लागतो, तुम्ही माईक घ्या. वाटलं तर तुम्हाला समजा मी तुम्हाला एक सांगतो, जर तुमचं दुकान आहे तर तुम्ही त्या दुकानाचे video बनवा. जर तुम्ही रिकामी आहे, तुम्ही मित्रांबरोबर टाइमपास करता, तर तुम्ही मित्रांसोबत टाइमपासचे video बनवा. vlogs video म्हणतात त्याला, ते vlog बनवू शकता. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्ही करा, नक्की तुम्ही पण सक्सेसफुल होला माझ्यासारखे. कारण की मला स्वतःला वाटतं जर मी आज सक्सेसफुल होतोय तुमच्यामुळं, तर तुम्ही स्वतः सक्सेसफुल व्हायला पाहिजे. तुम्ही पण आहे ना YouTube चं चॅनल बनवा, सगळं तुमचं चांगलं होईल. तर चला मित्रांनो, तुम्ही आता केव्हापासून ज्या गोष्टीची वाट बघत आहात ती गोष्ट आपण आता अनबॉक्स करूया. त्याआधी मी तुम्हाला सांगतो, लोक स शंभर के सबस्क्रायबर झालं खूप धूमधडाक्यामध्ये सेलिब्रेट करता. मी तसं काहीच केलं नाही. मी आत्ता अनबॉक्सिंग करतोय माझ्या सिल्वर प्ले बटनची. तुम्ही बघू शकता, मी काही मोठं हॉटेलसुद्धा बुक केलं असतं, पण मी आलोय आमच्या घराच्या शेजारी गार्डनच्या इथं. काय जास्त ताम थांब नाही आपला. म्हटलं चला आपण आहे ना गरिबीला एकच सेलिब्रेट करू आणि जेव्हा आपले दहा मिलियन होतील, तुमच्या जेव्हा म्हणजे दहा लाख सबस्क्रायबर पूर्ण होईल, तेव्हा आपल्याला गोल्डन प्ले बटन येईल आणि त्या बटनासाठी आपण इतकं तगडं सेलिब्रेट करू की तुम्ही विचार कराल. तर आता आपण अनबॉक्स करूया आपलं silverplaybutton. तर तुम्ही बघू शकता, हे आहे आपलं silverplaybutton. मी स्वतः अजून बघितलं नाही, आता आपण बघूया. खूप एक्साइटेड आहे मी, कारण की हे फक्त मी फक्त व्हिडिओमध्येच बघायचो, आज स्वतः मी लाईव्ह माझ्या हातामध्ये माझ्या नावाचं. हा, तुम्ही बघू शकता, हे फोम आहे, फोम येतं याच्यामध्ये एक, आणि हे कार्ड आहे. हे रिक नावाच्या माणसाने आहे ना हे पॅकेज केलेलं आहे YouTube चं. आणि हे एक सर्टिफिकेट आहे की तुम्ही एक लाख सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहात, कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे केलेले आहे मला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हे आपलं silverplaybutton आहे, एकदम तगडं दिसतंय. खरं तर हे खूप वजनी पण आहे, एक किलोचं वजन वाटतंय मला याचं, पूर्ण सिल्वरचं आहे. तुम्ही बघू शकता माझं नाव BarvESTv for passing एक लाख सबस्क्रायबर. खूप आनंद होतोय मला. जी गोष्ट मी आजपर्यंत तीन चार वर्षापासून फक्त YouTube वरच बघत होतो, आज ती गोष्ट माझ्या हातामध्ये अमेरिकावरून आलेली आहे. खूप चांगलं वाटतंय मला आणि अशीच प्रगती आपली होणार आहे. तुमचा सपोर्ट असला तर सगळं काय होईल. तुम्ही बघू शकता. तुम्ही पण मेहनत करा, तुमचं पण आज ना उद्या silverplaybutton नक्की येईल. चांगला कॉन्टेंट शोधा, खूप इझी आहे. आजकाल लोक फक्त YouTube च बघता.
टी व्ही वगैरे कोणी काय बघत नाही. तर तुम्ही YouTube चं चॅनल चालू करा, खूप चांगलं सक्सेसफुल व्हाल तुम्ही. बघा मित्रांनो, आपलं आता सिल्वर प्ले बटन आलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये आपलं म्हणजे एक एखाद्या दीड वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये आपलं गोल्डन प्ले बटन पण येईल. आणि तुमचं मी खूप मनापासून धन्यवाद बोलतो की आज तुमच्यामुळे हे आलेले आहे. आणि जेव्हा आपलं सिल्वर गोल्डन प्ले बटन येईल तेव्हा आपण एक चा- चांगला सरप्राईज ठेवू आपल्या सबस्क्रायबर लोकांसाठी. हे जे काय झालं सगळं तुमच्यामुळे झालं. असंच प्रेम माझ्यावरती राहून द्या, माझ्या video ला सपोर्ट करा, नक्की तुमचा भाऊ पुढे जाईल. चांगलं वाटतं मला सगळं दाखवून तुम्हाला. चला परत भेटूया आपण नेक्स्ट vlog मध्ये. सपोर्ट राहून द्या.